I P L दोन हजार पंचवीस रिटेन्शननंतर कोणत्या टीमकडे किती आहे पैसा, कोणत्या टीमला आणखी किती खेळाडू घेऊ शकतात, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, सर्वांना प्रतीक्षा होती I P L रिटेन्शनची. तर पंधरा नोव्हेंबर रोजी I P L retention announce झालेलं आहे. कोणत्या खेळाडूंना कोणत्या टीमाने सोडलेले आहे आणि कोणत्या टीमांना घेतलेलं आहे हे सर्व आता निश्चित झालेलं आहे. तर यामध्ये काही धक्कादायक निर्णय घेण्यात आलेले आहेत. यामध्ये काही टीमांनी मोठमोठ्या खेळाडूंना सोडण्यात आलेला आहे. यामध्ये कोलकाता नाईट रायडर्सने अँड्रे रसल हा मोठा खेळाडू त्यांनी सोडलेला आहे आणि रवींद्र जडेजाला चेन्नई सुपर किंग्सने राजस्थान रॉयल्सकडे ट्रेड केलेला आहे. संजू सॅमसनला राजस्थानने चेन्नई सुपर किंग्सकडे ट्रेड केलेला आहे. मथिशा पथिरानाला देखील चेन्नई सुपर किंग्सने सोडलेले आहे. तर व्यंकटेश अय्यर या खेळाडूला देखील सोडलेले आहे. मोहम्मद शमी हा सनरायझर्स हैदराबादकडून लखनौ सुपर जायंट्सकडे ट्रेड झालेला आहे. मुंबई इंडियन्सने शेरफन रदरफोर्ड आणि शार्दुल ठाकूर या खेळाडूंना ट्रेड केलेला आहे आणि मयंक मार्कंडे याला देखील ट्रेड केलेला आहे. तर आता सोळा डिसेंबर रोजी अबुधाबीमध्ये ऑक्शन होणार आहे. या ऑक्शनसाठी कोणत्या टीमकडे किती पर्स असणार आहे, कोणाकडे सर्वात जास्त पैसा असणार आहे, हे आपण जाणून घेऊयात. तर सर्वात जास्त पैसा असणार आहे कोलकाता नाईट रायडर्सकडे. कोलकाता नाईट रायडर्सने त्यांचे व्यंकटेश अय्यर, Andre Russell, Spencer Johnson, Rahmanullah Gurbaz, Quinton de Kock हे मोठमोठे खेळाडू त्यांनी रिलीज केलेले आहेत. तर त्यांच्याकडे सर्वात जास्त पैसा आहे. तर कोलकाता नाईट रायडर्सकडे चौसष्ट करोड तीस लाख रुपये एवढी पर्स आहे. सर्वात जास्त पैसा कोलकाता नाईट रायडर्सकडे आहे. त्यांनी Andre Russell, Moeen Ali, Quinton de Kock, Venkatesh Iyer यासारखे मोठमोठे खेळाडू त्यांनी सोडलेले आहेत. तर दुसऱ्या नंबरवरती आहे चेन्नई सुपर किंग्स. चेन्नई सुपर किंग्सकडे त्रेचाळीस कोटी चाळीस लाख रुपये एवढा पैसा शिल्लक आहे ऑक्शनमध्ये खेळाडू घेण्यासाठी. चेन्नई सुपर किंग्सने देखील मथिशा पथिराना हा मोठा खेळाडू त्यांनी सोडलेला आहे आणि रवींद्र जडेजाला ट्रेड करून राजस्थान रॉयल्सकडे पाठवलेला आहे आणि संजू सॅमसन ट्रेड करून चेन्नई सुपर किंग्समध्ये आणलेला आहे. तर डिवॉन कॉन्वे, रचिन रवींद्रा हे मोठमोठे खेळाडू त्यांनी सोडलेले आहेत. तर त्यांची त्यांनी सोडलेले खेळाडू आपण पाहूयात. तर डिवॉन कॉन्वे, राहुल त्रिपाठी, शेख रशीद, वंश बेदी, आंद्रे सिद्धार्थ, रचिन रवींद्रा, रविचंद्रन अश्विन, विजय शंकर, सॅम करन, रवींद्र जडेजा हे ट्रेड केलेले आहेत. नंतर दीपक हुड्डा, कमलेश नागरकोटे आणि मथिशा पथिराना हे मोठे खेळाडू चेन्नई सुपर किंग्सने सोडलेले आहेत आणि चेन्नई सुपर किंग्सकडे त्रेचाळीस कोटी रुपये शिल्लक आहेत. नंतर मुंबई इंडियन्सकडे सर्वात कमी पैसा शिल्लक आहे. मुंबई इंडियन्सकडे फक्त दोन करोड पंच्याहत्तर लाख रुपये शिल्लक आहेत. तर मुंबई इंडियन्सने कोणता मोठा खेळाडू सोडलेला नाही, त्यांनी मोठ्या खेळाडूकडे आणखीन भरोसा ठेवलेला आहे. तर मुंबई इंडियन्सने करण शर्मा, मुजीबर रहमान रिप्लेसमेंट म्हणून आला होता, त्यालाही सोडलेला आहे. तर मुंबई इंडियन्सने कोणत्या मोठ्या खेळाडूला सोडलेले नाही, त्यांची टीम सेटल आहे आणि त्यांच्याकडे ऑक्शनमध्ये फक्त दोन करोड पंच्याहत्तर लाख रुपये असणार आहेत. मुंबई इंडियन्स आता तुम्ही ऑक्शन खेळा, तुम युद्ध लढो, हम सिर्फ देखते है अशी मुंबई इंडियन्सची भूमिका असणार आहे. ऑक्शनमध्ये मुंबई इंडियन्स कोणत्या मोठ्या खेळाडूकडे जाण्याची शक्यता नाही, तर त्यांची टीम आधीच सेटल आहे. नंतर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडे सोळा कोटी ऐंशी लाख रुपये शिल्लक आहेत. त्यांनी Mayank Agarwal, Tim Seifert, Liam Livingstone, Manoj Bhandage, Lungi Ngidi, Blessing Muzarabani, Mohit Rathi आणि स्वस्तिक चिकारा हे खेळाडू त्यांनी सोडलेले आहेत. फक्त लिओंग लिव्हिंगस्टोन हा मोठा खेळाडू त्यांनी सोडलेला आहे आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडे सोळा कोटी चाळीस लाख रुपये शिल्लक आहेत. तर गुजरातकडे बारा कोटी नव्वद लाख रुपये शिल्लक आहेत. गुजरातने रदरफोर्डला ट्रेड केलेला आहे. गेराल्ड कोत्झे, खजुरिया, करीम जन्नत, दसुन शनाका आणि महिपाल लोमरोर या खेळाडूंना रिलीज केलेलं आहे आणि गुजरातची टीम देखील सेटल आहे. त्यांच्याकडे बारा कोटी नव्वद लाख रुपये शिल्लक आहेत. तर लखनौ सुपर जायंट्सकडे बावीस कोटी पंच्याण्णव लाख रुपये शिल्लक आहेत. त्यांनी शार्दुल ठाकूरला ट्रेड केलेला आहे. डेव्हिड मिलर हा मोठा खेळाडू त्यांनी सोडलेला आहे. नंतर आर्यन जुयाल, युवराज चौधरी, राजवर्धन हंगरगेकर, शमार जोसफ, आकाशदीप आणि रवी बिश्नोई. रवी बिश्नोई आणि डेव्हिड मिलर हे मोठे खेळाडू त्यांनी सोडलेले आहेत आणि त्यांच्याकडे बावीस कोटी पंच्याण्णव लाख रुपये शिल्लक आहेत. नंतर पंजाब किंग्सकडे अकरा कोटी पन्नास लाख रुपये शिल्लक आहेत. पंजाब किंग्सने Glenn Maxwell, Josh Inglis, Aaron Hardie हे तीन मोठे खेळाडू सोडलेले आहेत आणि कुलदीप सेन आणि प्रवीण दुबे ही खेळाडू सोडलेले आहेत. ग्लेन मॅक्सवेल आणि जोश इंग्लिस जोश इंग्लिसने मागील वर्षी शानदार प्रदर्शन केले होते, परंतु त्याच्या खेळण्यावर अवेलेबल म्हणजे तो सर्व सामने खेळू शकणार नाही असे रिकी पॉन्टिंग यांनी सांगितलेलं आहे. ग्लेन मॅक्सवेल आणि जोश इंग्लिस या दोन मोठ्या खेळाडूंना त्यांनी सोडलेलं आहे आणि त्यांची पर्स अकरा कोटी रुपये आहे. नंतर सनरायझर्स हैदराबादची पंचवीस कोटी पन्नास लाख रुपये पर्स आहे. मोठे खेळाडू म्हणजे मोहम्मद शमीला त्यांनी ट्रेड केलेला आहे लखनौ सुपर जायंट्सकडे. नंतर Adam Zampa, Rahul Chahar, Wiaan Mulder, Abhinav Manohar, Atharva Taide आणि सचिन बेबी आणि सिमरजीत सिंग हे मोठे खेळाडू त्यांनी सोडलेले आहेत. नंतर दिल्ली कॅपिटलची पर्स एकवीस कोटी ऐंशी लाख रुपये आहे. दिल्ली कॅपिटल्सने Faf du Plessis, Jake Fraser McGurk, Donovan फरेराला trade trade केलेला आहे. फाफ डुप्लेसिस आणि जेक फ्रासर मकगर्क हे मोठे खेळाडू त्यांनी सोडलेले आहेत. नंतर सदिकुला अटल, मनवंत कुमार, मोहित शर्मा आणि दर्शन नलकंडे हे खेळाडू त्यांनी सोडलेले आहेत. नंतर राजस्थान रॉयल्सची पर्स सोळा कोटी रुपये आहे. त्यांनी संजू सॅमसनला ट्रेड केलेलं आहे. नितीश राणाला देखील ट्रेड केलेलं आहे. नंतर वनिंदू हसरंगा, महेश तीक्ष्णा, फजल फारुखी, आकाश मधवाल, कुमार कार्तिकेय, कुणाल सिंग राठोर आणि अशोक शर्मा हे खेळाडू त्यांनी सोडलेले आहेत आणि त्यांची पर्स सोळा कोटी रुपये आहे. तर मित्रांनो, एवढी रक्कम घेऊन टीमा ऑक्शनमध्ये जाणार आहेत. यामध्ये मुंबई इंडियन्स, पंजाब किंग्स या टीमा सेटल आहेत. चेन्नई super Kings, Kolkata Knight riders यांच्याकडे पैसाही बाकी आहे आणि त्यांना टीम देखील तयार करायची आहे. चेन्नई सुपर किंग्सला एका ऑलराऊंडरची गरज आहे, कोलकाताला विकेटकीपर बॅट्समनची गरज आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या सर्व टीमांमध्ये कोणती टीम सध्या तुल्यबळ आहे, कोणत्या टीमकडे सध्या दमखम आहे, कोणाची टीम सध्या तयार आहे? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.